शेतकरी या नावामागे लपलेली असते एक अथक मेहनत, न थांबणारा संघर्ष आणि निसर्गाशी रोजचं झगडणं. उन्हातान्हात, मुसळधार पावसात, थंडीच्या थरथरणाऱ्या पहाटेमध्येही ते आपलं काम थांबवत नाहीत. आम्ही आज अनुभव घेतला आपल्या शेतकऱ्यांच्या आयुष्याचा एक छोटासा भाग, भात शेतीचा. चला मग आपण पाहूया आजचा भात लावणीचा शेतातला अनुभव कसा आहे तो.
फोटो आला पाहिजे का? आमचा फोटो आला पाहिजे का? मावशी पुढे असं लावा.
असं लावायचं, असं लावायचं. आंबडा बांधायला पाहिजे.
नाही बोलू, छान दिसते काय?
काढू दे, काढू दे.
आम्हाला नको बोलू, छान वाटते काय? आमचे फोटो का सगळ्यांचे? हा, फोटो का सगळ्यांचे?
सगळ्यांचे कशाला?
नाही नाही.
जास्त घ्यायचे का?
नको नको, त्यांचे त्यांचे काढू दे. अगं असं बस. लावा.
लावा फोटो.
जमलं का? जमलं?
जमलं जमलं.
हा, एक नंबर, एक नंबर, लय भारी, छान. बस इस्मा, तुला हाताचा हाताचा.
त्याला रोज किती देणार? हा, ते तुम्ही सांगता तेवढं देतात बोले, तुम्ही लावा.
गाणं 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 म्हणा.
माझे जाता डायरेक्ट.
किती विचार मग, बरोबर, एक नंबर, एक नंबर.
जमतंय का? जमतंय ना? हुशार आहे म्हणतात.
येऊ द्या, ये खा, तिथं इच्छा आहे तर येऊ दे ना. ये ताडे, ये खाली ये. तुला यायचंय ना? इकडून ये, इकडून.
परी सुद्धा चालली आहे आता खाली. हा, घेतली. परी सुद्धा मैदानात गेलेली आहे, उतरली आहे. येस, परी आता भात लावणार.
पाहू शकता किती मेहनत करत आहे सगळे मम्मी सोबत. पाऊस सुद्धा येत आहे आता आणि तरी पण यांची मेहनत चाललेली आहे. मानला पाहिजे यांना की मेहनत. कसं वाटतं मम्मी, कसा एक्सपिरियन्स आहे?
छान आहे, छान आहे एक्सपिरियन्स. खूप खूप मेहनत आहे शेतकऱ्यांची, खरंच खूप मेहनत आहे. सोपं नाही एवढं नाही का मेहनत करायची, खूप मेहनत आहे. खूप मेहनत आहे शेतकऱ्याची आणि पावसामध्ये सुद्धा करावं लागतं. खूप मेहनत आहे.
पहिला एक्सपिरियन्स आहे ना हा?
पहिलाच एक्सपिरियन्स काकीच्या शेतातला, फर्स्ट एक्सपिरियन्स. कसलं डेंजर आहे खरं, म्हणजे असं मणका वगैरे दुखून येत असेल वाकून वाकून ना.
तर लांब लांब फेक ना, पातळ पातळ करायचं डायरेक्ट. जाऊ दे पर आतमध्ये लांब. नीट टाक, नीट टाक, नीट टाक, त्यासाठी म्हणलं नीट टाक, नीट टाक.
ते रोप आणावं लागतं ना.
या साईडचं झालेलं आहे, आता या साईडचं चालू आहे. परी करून दाखवलं, कोणतंच काम अशक्य नसतं.
पहिलाच एक्सपिरियन्स.
चाकणपर्यंत येऊ, तिकडं आळंदीपर्यंत येऊन द्यायचं होतं. ते चाकणपर्यंत येऊनच आहे काही.
आता बिना चपलीचं जावं लागेल मला घरी. मावशी म्हणते सगळं जमतं तुम्हाला.
अरे थांब, घेतो मी 2 मिनिटं थांब, तू लावतो. त्याला पाणी उडवतोय त्यांच्या अंगात, तुमच्या मागे ते पाहिजे. गेलो तिकडे आणले का?
तरी सुद्धा काम चालू आहे आमचं. हे बघा, चिंकी पण आहे इथं. चिंकीला सुद्धा पाण्यामध्ये जायचं वाटतं.
काका, तुम्ही फक्त आवाज द्या, आलोच तुमच्या मागे. हे घ्या. काकाने फक्त आवाज द्या.
हळू हळू हळू. हा, आता आम्ही दुसरीकडे चाललो आहोत. ते चिखल पाहू शकता, आम्ही असल्या चिखलमधून आलेलो आहोत. माझा पाय बघू शकता तुम्ही.
लय सोपं आहे ना? चल माझ्यासोबत लावतो.
जमतंय जमतंय, सोपं आहे लय. मला तर सोपं वाटलं, फक्त मेहनत लय.
मेहनत लई म्हणजे लावायलाच लागत आहे.
हा.
नाही, एक एक.
पंचमीचं.
शिराला आला, शिराला आला भुरा, शिराला लागला भुरा.
काळूराम.
हा, काळूराम मंगळसूत्र.
हा, बरोबर. चला, झालं झालं, छान आहे. आता मला दुसरं तुम्ही म्हणा.
उडी आणली तरी तुम्ही त्यांच्या मागून पुढे जाता.
तुम्ही हो का ना म्हणा.
असं शिदुनी शिकवले बरं का आता.
आदल्या मधल्या घरात, मधल्या घरात हातीत होते ताक, धरले दोन्ही हात, नेलं मंदिरात, मंदिरात होतं पलून,
मंदिरात बांधला होता गाढव.
मंदिरात होता पलून.
पलंगावर होती गादी, गादीवर उशी, उशीत होता दम, उशीत होता कबशी, कबशीत होता लाडू.
बरं, आता हे घ्या. ऐका. उशीत होता लाडू. आता कबशी.
आणि चला बाई दत्तात्रय पाटील आपण सर्व
मुळे मावशी, या कोपऱ्यात चला, बाद झालं, बाद झालं, या कोपऱ्यात चला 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 चला.
आता दुसरं घ्या.
आता दुसरं घ्या कोणतरी, चला उखाणा.
बारामाशी एकादशी, एकादशीला केली दशमी, नागपंचमी कानवलं, पुढं गणपती मानवलं, गणपतीला केलं लाडू, गौरी आणाय मुराळी दाडू, गौरीची केली पोळी.
इकडं नाव ऐका ते तुमच्या बाई.
हा पडलं.
अवघड.
इकडे आपलं चांगलं.
आम्ही ह्याला पण पाठवू.
पाटलाचं नाव घेते भात लागवण्याच्या दिवशी.
हळू हळू.
मोठ्याने मोठ्याने, जेवले नाही का?
इथं माती टाकली त्यामुळे ना, नवीन माती टाकली त्यामुळे बाकी नाही काय.
हा, घे, घे.
परत परत बोला एकदा.
नाही काय, इथवरच माती टाकलेली आहे.
विठ्ठलाला तुळशी, ज्ञानेश्वर पाटलाचं नाव घेते भात
इथवरच फक्त व्यवस्थित लावा.
अरे वा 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 वा, मस्त मस्त मस्त, छान छान छान, मस्त मस्त उखाणा घेतलं त्यांनी. आता परत सांगायचं का?
आता गावातून बाहेर यायचं मला.
इंटाला टाकून द्या, जाऊ द्या ऐकू.
आले मी, आले आले आले.
तुम्ही पाहू शकता किती पाऊस चालू आहे, तरी सुद्धा म्हणजे किती मेहनत असती शेतकऱ्यांना. <clears throat> पूर्ण पावसात सुद्धा काम चालू आहे त्यांचं. खूप मेहनत असते, पूर्ण वाकूनच ते लावायला लागतं भात लावणी. तिकडची साईड झालेली आहे, आता ही साईड एवढीच राहिलेली आहे. त्याच्या मागच्या बाजूचे पण त्यांनी पूर्ण केलेलं आहे 2 दिवसात. आता ही साईड राहिलेली आहे. खूप जास्त मेहनत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.